नमस्कार मैत्रिणींनो, झटपट खान्देशी रस्सा पाटोडीची रेसिपी मी आज केली होती. ही ओरिजिनल रेसिपी आहे आणि अशीच बनवतात. तर एक मीडियम कांदा घेतला, तो लांब लांब कापून तव्यावर भाजून घेतला, थोडासा ब्राऊन होईपर्यंत, थोडासाच ब्राऊन करायचा कारण तो मसाल्यात भाजला जातो. त्याच्यानंतर खोबरं घेतलं एक अर्धी वाटी आणि ते पण छान असं गुलाबी होईस तोपर्यंत छान भाजून घेतलं. याच्यामध्ये मोजून चारच आयटम पडतात आणि तेवढेच घालायचे असतात फक्त. तर खोबरं भाजून घेतलं, त्याच्यानंतर आलं, लसूण, कांदा, खोबरं, कोथिंबीरच्या काड्या आणि जो काळा मसाला आहे त्याच्यामध्ये सगळी जिन्नस असते खडा मसाल्याची, तेवढं घेतलं. तुम्हाला जेवढी क्वांटिटी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाला तयार करा. या पद्धतीने सगळं भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये पाणी टाकून एकदम फाईन त्याची पेस्ट बनवून घ्यायची. ह्या पद्धतीने छान असं हे बारीक वाटून घ्यायचं, पाणी घालून एकदम बारीक वाटायचं आणि त्याच्यानंतर फोडणी करायची त्याची. पाणी घातलं की छान असा वाटला जातो आणि कलर पण छान येतो. त्याचे पाटोडे करण्यासाठी मी एक अर्धा कप मेजरिंग कपचं बेसन घेतलं, त्याच्यामध्ये लाल तिखट, हिंग भरपूर घालायचा, ओवा, कोथिंबीर, मीठ आणि तेल घातलं. कधीही बेसन पिठाची वस्तू करताना त्याच्यामध्ये हिंग आणि याचं ओवांचं प्रमाण भरपूर घालायचं, घट्ट भिजायचं हे, कारण त्याच्या आपल्याला पातळ अशा पातोड्या लाटायच्या असतात. तेल घातलं कढईमध्ये आणि त्याच्यात थोडंसं हिंग घातलं परत, कारण हे बेसन पिठाचा आमटी आहे म्हणून हिंगाचा वापर जरा जास्त करायचा. आणि त्याच्यानंतर तयार केलेला मसाला वाटण घातलं, बाकी काहीच घालायचं नाही त्याच्यामध्ये. ते सगळं वाटण घालायचं आणि त्या भांड्यामध्ये पाणी, उकळलेलं पाणी घालून ठेवायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते आपल्याला नंतर घालायला त्याच्यामध्ये लागतं. तर या पद्धतीने मसाला सगळा तेलात टाकला आणि छान असा एकसारखा मंद आचेवर परतवून घेतला. लगेच त्याला तेल सुटतं कारण तो ऑलरेडी भाजलेला असतो, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असा भाजला जातो. तर बघा या पद्धतीने भाजून घेतला. आणि हा जो काळा मसाला याची लिंक मी माझ्या याच्यावर दिलेली आहे, तर खूप छान मिळतो तिथे करून. या पद्धतीने भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पाणी घालायचं. तुम्हाला जेवढी आमटी करायची असेल तेवढं पाणी घालायचं. तर मी एक जवळजवळ एक तांब्याभर पाणी घातलं होतं याच्यामध्ये. उकळतं पाणी घालायचं आणि नेहमी मसाल्याच्या भाजीमध्ये, कारण त्याच्याने त्याचं तेल पण उडत नाही आणि जी टेस्ट असते ती छान येते. तर या पद्धतीने पाणी घालायचं आणि त्या आमटीला कमी गॅस करून उकळी येऊ द्यायची. दुसऱ्या बाजूला आपल्याला त्या पाटोड्या लाटायला घेतल्या, ते पीठ भिजलेलं होतं त्याच्या छान अशा पातळ पोळी लाटून घ्यायची, एकदम बारीक लाटायची. घट्ट भिजलेलं असतं त्याच्यामुळे छान लाटलं जातं. त्याला बेसन पीठ लावून लाटा किंवा कणिक लावून लाटलं तरीसुद्धा चालतं. त्या पद्धतीने बारीक अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आणि त्याचे आपण शंकरपाळे करतो तसे छोटे छोटे कटरने काप करायचे आणि छोटेच करायचे, कारण ती रश्श्यामध्ये टाकल्यावर फुलते म्हणून. त्या पद्धतीने लाटून घेतलं आणि कट करून घेतले या पद्धतीने चौकोनी तुकडे बारीक बारीक छोटे छोटे करून घ्यायचे, कारण ती ते उकळत टाकली की ती मोठी होते, म्हणून असे बारीक बारीक छान असे तुकडे करून घ्यायचे. तर दोन गोळे केले होते मी त्याचे, तर दोघी ह्याच्या सगळ्या करून घेतल्या. आता आमटीला छान उकळी आली बघा तुम्ही, आणि छान असं तरण पण आलेलं आहे. गॅस फुल करायचा आणि त्याच्यामध्ये त्या केलेल्या सगळ्या पाटोड्या सोडायच्या एक एक दोन दोन करून. गॅस फुलच राहू द्यायचा, मग त्या पटकन वरती येतात आणि विरघळत पण नाही मग. तर त्या सगळ्या अशा छान सोडून द्यायच्या आणि त्या घट्ट पिठाच्या असतात त्याच्यामुळे काही त्या एकमेकाला चिकटत नाही. नेहमी लक्षात ठेवायचं की पाटोड्यांचं पीठ हे भिजताना एकदम कडक भिजायचं, पुरीच्या पिठासारखं. तर त्या पातळ अशा लाटता येतात. तर बघा असं छान तेल पण आलं आहे, अशी छान ग्रेव्ही आली आहे आणि मसाल्यामुळे सुंदर असा कलर पण आलेला आहे. हा आमचा खान्देशी काळा मसाला आहे, त्याची लिंक आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही चेक करा. तर ह्या पद्धतीने हलवून घ्यायचं आणि उकळी येऊ द्यायची छान अशी. गॅस फुलच राहू द्यायचा, पाटोड्या पूर्ण तरंगून येईस्तोपर्यंत गॅस फुल राहू द्यायचा. अशा छान तरंगून आल्या की त्याला छान एक अशी उकळी काढायची आणि मग मंद आच करून त्याच्यावर झाकण ठेवायचं, जेणेकरून त्या डाळीच्या पिठाच्या पाटोड्या आहेत त्या छान शिजतात. तर या पद्धतीने तुम्ही बघताय भाजी छान मसाला भाजल्या गेल्यामुळे तेल पण छान सुटलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे. तर गॅस कमी करून द्यायचा आणि एक 8 ते 9 मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं बारीक गॅस करून, आणि अर्धवट थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे पूर्ण नाही ठेवायचं या पद्धतीने. आता बघा 8-9 मिनटं झालेले, थोडासा रस्सा पण घट्ट झाला आहे त्या पाटोड्या उकळल्यामुळे, कारण त्या बेसन पीठ त्या पाण्यामध्ये थोडंसं उतरतं आणि त्याच्याने छान अशी टेस्ट डेव्हलप होते. तर 10 मिनटांनी ही भाजी या पद्धतीने झाली. एक 5-7 मिनटं उकळू द्यायची आणि मग नंतर बंद करून द्यायची. ही भाजी पण उकळणं खूप महत्त्वाचं असतं, कारण जे बेसन पिठामध्ये आपण सगळं टाकलेलं असतं त्याची चव रश्श्यात उतरते आणि रस्स्यातला जो मसाला असतो तो त्या पाटोड्यांमध्ये घुसतो. म्हणून ही मसाल्याची आमटी उकळू देणं कमी गॅसवर आणि ती खूप महत्त्वाची असते. आणि ही साधी सोपी अशी ओरिजिनल रेसिपी आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि काळा मसाला, बाकी काहीही घालायचं नाही. तर नक्की ट्राय करा. Thank you.